नमस्कार, मी Dr. Anuja Mhatre Jathar, your wellbeing doctor या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. आज आपण विषय घेणार आहोत तो आहे Vertigo. जनरली तुम्हाला सगळ्यांनाच आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी चक्कर येते किंवा चक्करचं जे फिलिंग असतं की ते नक्कीच जाणवलेलं असेल. पण Vertigo म्हणजे नक्की काय, त्याची चक्कर कशी असते आणि त्याची लक्षणं काय आहेत आणि आपण त्याच्यावर काय काय उपाय करू शकतो हे आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. मी असेच वेगवेगळे हेल्थ रिलेटेड व्हिडिओ मराठीतून खास करून तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे तुम्हाला नक्कीच हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या नातेवाईकांना कोणाला गरज असेल तर नक्की शेअर करा. आता आपण बघणार आहोत की Vertigo म्हणजे काय. तर Vertigo म्हणजे काय की भोवळ येणे किंवा चक्कर येणे, ठीक आहे. पण हा वर्टिगोचा जो एक एपिसोड होतो त्याच्यामध्ये अचानक खूप जास्त चक्कर येते, त्याच्यामध्ये कधी कधी ब्लॅकआउट होऊ शकतो. असं वाटतं की आपल्या पूर्ण भोवतीची जी रूम आहे, आपण ज्याच्यामध्ये बसलोय ते फिरतं आहे आणि आपला अगदी समतोल ढासळून जातो. पण ही जी Vertigo होतात त्याची वेगवेगळी कारणं आहेत आणि त्या कारणानुसार त्याची जी उपचार पद्धती आहे, त्याची ट्रीटमेंट आहे तीही चेंज होते. तर आज आपण बघणार आहोत की त्याची कारणं काय काय आहेत ते, आणि त्याच्यामध्ये Bppv म्हणजे बिनाईन पॅरॉक्सिझमल पोझिशनल Vertigo, की पोझिशन चेंज केली आपण की कसा तुम्हाला तो चक्करचा त्रास होतो हे मी तुम्हाला सांगते. आता बिनाईन म्हणजे काय की ते त्रासदायक नाही आहे, तर तो काही खूप सिरियस नाही आहे, म्हणजे बिनाईन. पॅरॉक्सिझमल म्हणजे काय की अचानक उद्भवणारा. हां, पोझिशनल म्हणजे आपण पोझिशन चेंज केली, म्हणजे झोपून अचानक कोणी उठलंय किंवा सकाळी दात घासताना खाली बघतात आणि परत वर बघतायत, त्याच्यामध्ये भोवळ येते. कोणी काही खालून पटकन उचलतंय तर त्याच्यामध्ये तुम्हाला पोझिशन चेंज होते ना आपली, तर त्याच्यामध्ये भोवळ येते. हे पोझिशनल Vertigo म्हणजे पोझिशन जेव्हा चेंज होते तेव्हा हा वर्टिगोचा त्रास जाणवतो, त्याला म्हणतात benign paroxysmal positional vertigo BPPV. So आज आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. जनरली काय असतं ना की आपल्या शरीरामध्ये, आपल्या कानांमध्ये पडदा असतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि या पडद्याच्या आतमध्ये काही क्रिस्टल्स असतात जे आपल्या शरीराचं इक्विलिब्रियम म्हणजे समतोल राखण्यास मदत करतात. आता वर्टिगोमध्ये काय होतं, ह्या कानांमधले जे क्रिस्टल्स आहेत त्याची मुवमेंट होते, म्हणजे ते क्रिस्टल्स त्या जागेवरून बाहेर येऊन एक सेमिल्युलर एक वेल्प असते त्याच्यामध्ये येतात आणि त्याच्यामुळे आपला जो समतोल आहे तो ढासळतो आणि पूर्ण आपल्याला गोल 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 फिरल्यासारखं वाटतं.
सो आपलं मेन काम आहे की ते जे क्रिस्टल्स आहे ते परत त्यांच्या जागेवर नेऊन ठेवायचे. ठीक आहे, पण आता ते कसं करणार, कसे ते आपले परत क्रिस्टल त्यांच्या जागेवर जाणार, ह्याच्यासाठी आपल्याला काही एक्सरसाइजेस आहेत, ह्याच्यासाठी आहारातही काही चेंजेस करायचे आहेत, तर ते आपण आता जाणून घेऊया. ह्याच्यामध्ये अचानक जर कोणाला तुम्हाला चक्कर आली तर सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे की तुम्हाला जिथे एक सेफ जागा मिळेल तिथे बसा आणि लांब श्वास घ्यायचा आहे, म्हणजे डीप ब्रिदिंग करायचं आहे. नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि तोंडावाटे सोडायचा आहे. हे करणं थोडंसं चक्कर जेव्हा येते तेव्हा डिफिकल्ट जातं, पण ह्याच्यामुळे की सर्क्युलेशन रिडायरेक्ट व्हायला मदत होतं आणि थोडंसं चक्करची जी इंटेन्सिटी आहे, जी तीव्रता आहे ती कमी होतं. ज्यांना हा वर्टिगोचा त्रास जो BPPVचा आहे, ज्यांना सतत जाणवतोय, त्यांनी एक आहारामध्ये छोटासा बदल करायचा की मीठ कमी करायचं. मीठ कमी करायचं म्हणजे मीठ पूर्ण बंद करायचं असं नाही. जे ॲडेड सबस्टन्स असतात जसं की पापड, लोणची, ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा मीठ असतं, जे पॅक्ड फूड असतं त्याच्यामध्ये एक्स्ट्रा वेफर्स असतात, फ्राईज, हे ते, हे सगळं आपल्याला बंद करायचं आहे. तुमच्या आहारातलं नॉर्मल मीठ आहे ते तुम्ही सुरू ठेवू शकता, पण ॲडेड मीठ तुम्हाला बंद करायचं आहे. हा Bppv हा वर्टिगोचा एक प्रकार झाला, पण दुसरा प्रकार असतो की ज्याच्यामध्ये तुम्हाला इकडनं पूर्ण मान दुखते आणि वरपर्यंत इथपर्यंत मसल सगळे टाईट होऊन जातात आणि त्याच्यामध्ये पण स्पिनिंग होतं, म्हणजे भोवळ येते. तर हा प्रकार झाला. ह्याच्यामध्ये मानेच्या दुखण्यामुळे जे Vertigo होतं ह्याला सर्वायकोजेनिक म्हणतात. तर त्याच्यासाठीही उपचार आहेत, पण आपण ते पार्ट 2 मध्ये कव्हर करणार आहोत की जो मानेच्यासाठी रिलेटेड जो Vertigo असतो तो काय असतो आणि त्याचे काय उपचार आहेत. सो तुम्हाला हे दोन्ही पार्ट नक्की बघायचे आहेत. पार्ट 1 मध्ये मी पोझिशनल वर्टिगोचे आता उपचार सांगणार आहे तुम्हाला, आणि पार्ट 2 मध्ये जे मानेच्या दुखण्याबरोबर पूर्ण इकडे जो टाईटनेस झालेला असतो हे पूर्ण असं घट्ट होऊन जातं आणि त्याच्यामुळे जे Vertigo होतं त्याच्याबद्दल आपण बोलूया.
हाताच्या बोटाकडे लक्ष केंद्रित करून आपल्याला जसं हाताचं बोट फिरतं आहे त्यानुसार डोळ्यांची मुव्हमेंट करायची आहे. ही आपल्याला वेगवेगळ्या दिशांना करायची आहे, जसं आता मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे. प्रत्येक दिशेला आपल्याला 2 ते 3 वेळा रिपीट करायचं आहे. आता पुढच्या exercise मध्ये हाताचं बोट स्थिर ठेवून आपल्याला मानेची मुव्हमेंट करायची आहे. म्हणजे जसं मानेची मुव्हमेंट म्हणजे पोझिशन चेंज झाल्यावर जसं आपल्याला गरगरण्याचा त्रास होतो तो कमी होण्यासाठी एक्सरसाइजमध्ये डोळे गच्च मिटून घ्यायचे 5 सेकंद होल्ड करून सोडून द्यायचं आहे.
तिसऱ्या
असं 3दा करायचं आहे. आता सगळ्यात शेवटचा आणि प्रभावी उपाय म्हणजे एप्लीज मनुवर. तर ह्यामध्ये मानेचे विशिष्ट पद्धतीने आपल्याला मूव्हमेंट करायची आहे आणि त्याच्यामुळे BPPVची तीव्रता कमी होते आणि हळूहळू जी फ्रिक्वेन्सी आहे तीही कमी होते. सो ही जी मूव्हमेंट आहे ती तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये बघा, मी तुम्हाला नीट एक्सप्लेन करून सांगते. पण हे करताना तुमच्या कुठल्या तरी नातेवाईकाला किंवा मित्राला तुमच्या बेडच्या बाजूला ठेवणं गरजेचं आहे, कारण का मध्ये जर जास्त चक्कर आली एखादी मूव्हमेंट करताना तर कोणीतरी असलं पाहिजे. आपल्याला दिवसातून हे 3दा करायचं.
ज्या बाजूनी उठताना तुम्हाला चक्कर येते त्या बाजूला तुम्हाला रोटेट करायचं आहे. फक्त 45 अंश म्हणजे थोडंसंच तुम्हाला मान रोटेट करायची आहे. आता तुम्हाला खाली झोपायचं आहे. अशी उशीमध्ये ठेवायची आहे जेणेकरून तुमची जी मान आहे ना ती मागच्या बाजूला थोडीशी कलंडली जाईल. ओके, आता तुम्हाला हीच पोझिशन मेंटेन करायची आहे 20 सेकंडसाठी. 20 सेकंद झाले की आपल्याला पूर्ण मान दुसऱ्या बाजूला 45 डिग्रीजमध्ये रोटेट करायची आहे. ही पण पोझिशन तुम्हाला 20 सेकंडसाठी होल्ड करायची आहे. हे झालं की पूर्ण एका बाजूला टर्न करायचं आहे. मानेची पोझिशन तशीच राहील. यामुळे क्रिस्टल मुवमेंट होते आणि जसं मी एक्सप्लेन केलेलं की जे क्रिस्टल बाहेर आलेले असतात त्याच्यामुळे इम्बॅलन्स होतो, ते परत त्याच्या जागी जायला मदत होते. आता तुम्हाला उठून बसायचं आहे. मानेची पोझिशन सेम राहील आणि आता सरळ बघायचं आहे. प्रत्येक पोझिशन 20-20 सेकंदसाठी मेंटेन करायची आहे.
कसा वाटला हे नक्की सांगा. तुम्हाला ह्याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर मला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी तुम्हाला ह्याची नक्की उत्तरे देईन. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.